पानमंगळूर येथील शेतकरी रायगोंडा बाबुराव परीट वय अठ्ठावन्न याने दत्तात्रय शिवशरण कोळी आणि श्रीकांत शिवशरण कोळी यांच्या जाचाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आ.त्म.ह.त्या केली आहे. यामुळे पुन्हा एकदा सावकारीचा वाद उफाळून आला आहे. रायगोंडा बाबुराव परीट यांनी पानमंगळूर येथील शेत जमीन आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या दोघांना पाच लाख रुपये दिले असं असताना दत्तात्रय कोळी आणि श्रीकांत कोळी यांनी सतरा लाख रुपये देण्याचा तगादा लावला. अकरा जूनपासून सातत्याने रायगोंडा परीट यांना पैशासाठी तगादा लावत असल्याने त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. त्यांनी आ.त्म.ह.त्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली आहे. त्यात त्यांनी दत्तात्रय आणि श्रीकांत पैशासाठी देत आहेत असा मजकूर आहे. याशिवाय त्यांनी मरण्यापूर्वी मोबाईल ऑडिओ रेकॉर्डिंग केला असल्याचा उल्लेख आहे. दरम्यान या घटनेनंतर त्यांचे नातेवाईक सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात गर्दी केली असून नातेवाईकांनी या दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. या घटनेची नोंद सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकी येथे झाली आहे.
मल्लम्मा मडिवाळ ही माझी आई आणि अनुसया परीट ही माझी मामी. माझ्या मामाचं नाव रायगोंडा बाबूराव परीट. दिनांक अकरा तारखेला माझ्या मा- मामानं चिठ्ठी खिशात चिठ्ठी लिहून ठेवलं आहे. दत्तात्रय शिवशरण कोळी आणि श्रीमंत शिवशरण कोळी हे दोन व्यक्ती दहा वर्षापूर्वी माझ्या मामाकडनं शेत लिहून घेतले. हे माझ्या मामाने लिहून ठेवलेलं होतं ते अकरा तारखेला. पण गेले त्यांनी पंधरा ते वीस दिवस झालं माझ्या मामाला त्रास दिला आहे आणि ते माझ्या मामा कुणालाच काहीच सांगितलं नाही आणि कुणाला काहीच बोलले नाही याबद्दल. आणि ते अचानक आज सकाळी आपल्याला कळाले की ह्यांनी पॉयझन घेतलेलं आहे. तर हे पॉयझन कशामुळं घेतलं हे आम्ही जर करता विचार करायला गेलो तर ते पोस्टमॉर्टम करत असताना त्यांच्या खिशात ते देऊन ठेवलेले चिठ्ठी होते आणि प्लस पॉईंट ते मोबाईलमध्ये एक रेकॉर्डिंग आहे त्या दोन व्यक्तीचं काय काय त्रास दिला आहे काय काय नाही. आणि कुणाला न विचारता त्यांनी डायरेक्ट शेतामध्ये येऊन जबरदस्ती करून त्यांनी हे केल्यावर आम्ही कुणाकडे न्याय मागवा. शेत लिहून ठेवले हे त्यांच्याजवळ असेल, आपल्याला त्याच्याबद्दल काहीच पुरावा नाही.
काहीच माहीत नाही.
फक्त एवढंच माहिती आहे की हे दोन व्यक्ती मला त्रास दिले असं लिहून ठेवलेले आहे.
किती?
कमीत कमी ह्या चिठ्ठीमध्ये तर अकरा तारखेपासून म्हणजे आजच्या महिन्यापासून अकरा तारखेला कळालं आहे.
हां. हां.
अकरा तारखेला त्रास झाल्यावर माझ्या मामाने अकरा तारखेला लिहिलेलं आहे आणि ते आज तारीख किती तेवीस तारखेला ते पी एम करत असताना म्हणजे हे झाल्यावर ॲडमिट करत असताना त्या खिशामध्ये ती चिठ्ठी मिळालेली आहे.
हं. तुम्ही प्रॉपर कुठले?
आम्ही प्रॉपर कुंभारीचे.
हां.
माझी आई कुंभारी आणि माझे मामा पानमंगळूर इथं राहते.
मामा राहतात कुठं?
मामा पानमंगळूरला राहते.
मग ही घटना तुम्हाला घडली म्हणून कसं कळालं?
ही घटना घडली मला सकाळ आज सकाळी दोन वाजता माझी मामाची मुलगी मला फोन करून सांगितली की असं नसं वडिलाला असं झालंय म्हणून ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, पानमंगळूरला पकडलं नाही तर तू लवकर जाऊन बघ.
हं.
मी ड्युटीवर असताना ड्युटी करून इकडे येईस तोपर्यंत सगळं हे प्रकार झालेला आहे.
आता याला संशय वगैरे कोणाचा काय?
संशय ते दोन व्यक्ती आहेत आपल्या, जे काय माझ्या मामाने लिहून ठेवलेत त्या दोन व्यक्ती.
चला.
श्री अं, श्रीमंत शिवशरण श्री- श्रीमंत शिवशरण कोळी आणि दत्तात्रय शिवशरण कोळी ह्या दोन व्यक्तीवर मी काय असेल ते पोलीस कारवाई कर-
ಹಲೋ. ಹಾಂ, ಕತ್ರ ಮತ್ರ.
ನೋಡಿ, ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಮನ್ಯಾಗ ಏನೂ ಹೇಳಿಲ್ಲ ರೀ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಅವರು ತ್ರಾಸ ಮಾಡಿ ಅವರು ಹೊರಗಿಂದ ಹೊರಗೆ ಏನು ಮಾಡ್ರೆ ಮಾಡ್ರ. ನಮ್ಮ ಮಾಲಕಗ ಒಟ್ಟು ತ್ರಾಸ ಮಾಡ್ಕಿಸಿಂದ್ರ ಅವ್ರು ಹೊರಗಿಂದ ಹೊರಗೆ ಹೋಗ್ಯಾರ. ನಮಗೇನು ಹೆಂಡ್ರು ಮಕ್ಳಿಗೆ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಒಟ್ಟು ಅವ್ರಿಗೆ.
ಅವ್ರಿಗೆ ಯಾರು ತ್ರಾಸ ಕೊಟ್ರ?
ಅವರು ಹೊರಗಿಂದ ಅವ್ರು ಬರ್ಕೊಂಡವ್ರು
ಹೊಲ ಬರ್ಕೊಂಡವ್ರು.
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು, ನಮ್ದು ಹೊಲ ಬರ್ಕೊಂಡವ್ರು,
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು ಹೊಲ ಬರ್ಕೊಂಡವ್ರು. ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ. ಅವರು ಭೀ
ಹಾ
ನಮ್ದು ಹೊಲ ಬರ್ಕೊಂಡವ್ರು.
ಯಾರನ್ನೋ ಬರ್ಕೊಂಡ್ರ ಅವರು.
ಅವರು ಬೇಕು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗಿನ.
ಈಗ ಅರ್ಧಾಗ ಬರ್ದಿಟ್ರು ಅವರು.
ಹಾ ಅವ್ರೇನ್ ಚಿಟ್ಟಿ ಬರ್ದಿಟ್ರ?
ನಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅವ್ರು ಯಾರು ಬರ್ಕೊಂಡವ್ರು. ಹಾಂ, ಚಿಟ್ಟಿ ಬರ್ದಿಟ್ರು ಅವರು.
ಹಾಂ, ಚಿಟ್ಟಿ ಬರ್ದಿಟ್ರು ಅವರು. ಅವ್ರ ಕಿಶೆಗೆ ಸಿಕ್ಕದ ಅದು ಆಗಾಳೆ ಅದು ಭೀ.
ಮತ್ತು ಅವ್ರದ್ದು ಒಟ್ಟು ನಮ್ಗೆ ಮನ್ಯಾಗ ಅವರು ನಮ್ಗೆ ಏನೂ ಹೇಳಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್ ಈಗ ಎಷ್ಟ್ ದಿನ ಆಯ್ತು ಅವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ?
ಅವ್ರು ಹೊರಗಿಂದ ಹೊರಗೆ ಇದು ಮಾಡಿ ಮಾಡ್ಯಾರ. ನಾ ಈಗ ಮೂರು ದಿನ ನಾಲ್ಕು ದಿನ ಆಯ್ತು ರೀ ಇವತ್ತಿಗೆ ಒಟ್ಟು.
ಈ ಮೂರು ದಿನ ನಾಲ್ಕು ದಿನ ಆಯ್ತು.
ಮತ್ತೆ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗ್ ತಿಳಿತ ಅವ್ರದ್ದು ಇದು ಆಗತ್ತೆ?
ಎಲ್ಲಿ ಅದೇ ಹಿಂಗೆ ಹುಡ್ಕ್ಯಾಡೋದು, ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಫೋನ್ ಹಚ್ಚೋದು, ಒಟ್ಟು ಫೋನ್ ಹಚ್ಚೋದಿಲ್ಲ ರೀ, ಏನಿಲ್ಲ. ಶಿವಶೇಪಿ ಹೇಳೋದ್ರಿ.
ಅವ್ರ ಧಮ್ಕಿ ಕೂಡನ ಅಲ್ಲಿ ವಿಷ ತೊಗೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಕುಡ್ದು ಮನ್ಕೊಳನ ಕುಡ್ದಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ನೀರು ಹೊಡೆದಾರ ಅಲ್ಲಿ ಮಂದಿ ಯಾರು ಹೊಡೆದಾರ ಅಂತ ಅದು ಭೀ
ಧಮ್ಕಿ ಕೊಡೋಣ ಈ ಸಹ ತೊಗೊಂಡು ಕಿಸಿಂದ್ರ ಇದು ಮಾಡ್ಯಾನ ರೀ. ಅಲ್ಲಿ ಕುಡ್ದನ ಅಲ್ಲಿ ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಮನುಷ್ಯ ಮನ್ಕೊಳ್ಳೋ ಅವಾಗ ಹೋಗಿ ಇವ್ರಿಗೆಲ್ಲ ಹೋಗಿ ತೊಗೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ.
ತೊಗೊಂಡು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಸಿ ತರಟಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲೇ ಗ- ಖಲಾಸಿ ಅದು.
ಹ್ಞೂ, ಇಲ್ಲಿ ಬರೋಣ ಖಲಾಸ್ ಆಗ್ಯಾನ ರೀ.
ಶೀಲ್ ಸರ್.
ಹಾಂ,
ಹಾಂ, ಸೀಲ್ ತರ
ಎಲ್ಲ ಸದ್ಬಳಕ್ ಅವ್ರ ಕಿಶೆದಾಗ ಚಿಟ್ಟಿ ಸಿಗ್ತದ.
ಹ್ಞೂ, ಅದಕ್ಕೆ ಅದೇ ಇದು ತಪಸ್ಸನ್ ಚೀಟಿ ಇದು ಮಾಡ್ಯಾರ.
ಅವ್ರ ಖಲಾಸ್ ಆದ ಬಳಿಕ ತಪಾಸನ ಕಿಶೆದಾಗ ಚಿಟ್ಟಿ ಸಿಕ್ಕದ ಅದು.
ಹ್ಮ್
ಎಲ್ಲ ಬರ್ಕೊಂಡನ ಎಲ್ಲ ಇಟ್ಟಾರ ಒಳಗೆ ಕಿಶೆದಾಗ.
ಹಾಂ,
ಅಂದ್ ನಾವು ಏನ್ ತೆಗ್ದಾನ ಎಂದಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಸುದ್ನೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಮನೆಯವ್ರಿಗೆ ಯಾರಿಗೂ ಹೇಳಿಲ್ಲ, ನಮ್ಮವ್ಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ, ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ, ಯಾರಿಗೂ ಒಬ್ರಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ.
ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಯಾರೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ, ಮಕ್ಳಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ, ನಮಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ, ಮಕ್ಳಿಗೆ ಯಾರಿಗೂ ಒಬ್ರಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ ನಮ್ಮ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ.
ತೆಗ್ದು ಹೇಳ್ಯಾನ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಗೊತ್ತಾರೆ ಆದ್ರೆ ನಾವು ಇನ್ನ ಸಂಶಯ ಹಿಡಿತದ. ಹೇಳಿಲ್ಲ ಅವರು ಯಾನ್ ತೆಗ್ದಾನ, ಎಟ್ ತೆಗ್ದಾನೋ ಏನು.
ಇದ್ರ ಈ ಇದ್ರಕ್ಕ ಯಾರು ನಿಮ್ ಸಂಶಯ ಐತಿ, ಯಾರ ಅನಸ್ತಾರ?
ನಮ್ದು ಯಾನ್ ಸಂಶಯ ಅನ್ಸಲ್ಲ.
ನಮ್ದು ಏನು ಸಮಸ್ಯೆ ಯಾರು ಇಲ್ಲ ರೀ. ಫಸ್ಟ್
ಈಗ ಈಗ ಅದು ಚಿಟ್ಟಿ ಮೇಲೆ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ. ಈಗ ಅವನೇ ಸತ ಬರ್ದಿಟ್ಟಾನೀಗ.
ಚೀಟಿ ಮ್ಯಾಗೆ ಇದೆ ನಮ್ಮದು.
ಅದು ಹೊಲ್ದಾಗ ಗಳೆನ ತೊಗೊಂಡ್ ಬಂದಾನ, ತೊಗೊಂಡ್ ಬಂದ ಹರ್ಕತ್ ಕೂಡನ ಗಳೆ ಹೊಡ್ಲ
ಈ ಜಬರ್ದಸ್ತಲ್ಲಿ ಹೊಲ್ದಾಗ ಗಳೆ ಹೊಡ್ಲಿಕತ್ತಾರ ರೀ ಅವರು.
ಯಾರು
ಅವ್ರು ನಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗ ರೀ ಅವ್ರು
ಹೊಡೆದಾರ ಅವ್ರು. ಅವ
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು.
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು.
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು
ಬರ್ಕೊಂಡು?
ಹಾಂ,
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು ಬರ್ಕೊಂಡ ಗಳೆ ಹೊಡ್ಯಾನ. ಅಲ್ಲಿ ತಕರಾರು ಜರ ಆಯ್ತು ಅವ್ರದ್ದು.
ತಕರಾರು ಮಾಡಿನೇ ಇದು ಹಿಂಗೆ ಹಂಗತ್ತ ಟೆನ್ಷನ್ ತೊಗೊಂಡು ಕಿಸಿಂದ್ರ ಇದು ಮಾಡ್ಯಾರ.
ಹ್ಞೂ
ದತ್ತಾತ್ರೇಯ ಶಿವಶರಣ ಕೋಳಿ ಹೇಳಿ ಸರ್.
ಅವ್ರ ಹೊಲ ತೊಗೊಂಡು ಬರ್ಕೊಂಡು
ಹಾಂ
ದತ್ತಾತ್ರೇಯ ಕೋಳಿ ಶಿವಶಂಕರ ಕೋಳಿ
ಹೋಗಿ ಬರ್ಕೊಂಡ್ರ ಅವರು.
ದ ಹಾಂ
ಬರ್ಕೊಂಡವ್ರು.
ಅವ್ರು ಬರ್ಕೊಂಡ್ರು. ಮತ್ತು ಶ್ರೀಮಂತ ಶಿವಶರಣ
ಕೋಳಿ ಬರ್ ಕೋಳಿ ಬರ್ಕೊಂಡು ದತ್ತಾತ್ರೇಯ
ಅವ್ರು
ಶಿವಶರಣ ಕೋಳಿ.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
ಶಿವಶರಣ ಕೋಳಿ ಬರ್ಕೊಂಡ್ರು ಅವ್ರು.
ದಿನ ಮನಿಗೆ ಬಂದು ಹೋಗೋದು, ತಾಪ್ ಕೊಡೋದು.
ಹಾಂ, ದಿನ ಮನೆಗೆ ಬಂದು ಮೂರು ದಿನ ಆಯ್ತು, ಮೂರು ದಿನ ಆಯಿತು, ನಾಲ್ಕು ದಿನ ಆಯ್ತು ಅವ್ರು ಬ್ಯಾಸರ ಇಟ್ಟರು.
ದಿನ ಮನೆ ಮಾತ್ರ
ಅಟ್ಟು ಬ್ಯಾಸರ ಮಾಡಿ ಅವ್ ಯಾರಿಗೆ ಹೇಳಾರ್ದೆ ಹೋಗಿ ಕಿಶಿಂದ ಗಪ್ಚಿಪ.
ಮನ್ಯಾಗ ಒಟ್ಟು ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನಾವು ಹೆಂಡ್ತಿಗೆ ಹೇಳಿಲ್ಲ, ಮಕ್ಳಿಗೆ ಯಾರಿಗೂ ಹೇಳಿಲ್ಲ ನಾವು.
ಏ.
ಹ್ಞೂ.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.